नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ऐश्वर्या पार्वतीचा हात घट्ट पकडते आणि म्हणू लागते की तुला सांगितलेलं लक्षात ठेवता येत नाही का, जर का तोंड उघडलंस ना तर बघ. आणि इतक्यात मात्र सुमित्रा तिथे येते. काय झालं, मी तुम्हाला दोघींना बोलवायला आले आणि ऐश्वर्या तू त्यांना असं का पकडून ठेवलं आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते काही नाही, त्यांना जरा चक्कर येत होते ना म्हणून मी त्यांना आधार देत होते. तर तेवढ्यात आता लगेच सुमित्रा म्हणते हो का, पण आता तुम्हाला बरं वाटतं आहे का? तर तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते हो हो आई, काळजी करू नका, आता त्यांना एकदम बरं वाटतं आहे, बरं वाटतं आहे ना तुम्हाला? असं म्हणून आता ती पार्वतीकडे म्हणजेच लताबाईकडे रागाने बघते. तेव्हा आता लताबाई म्हणू लागते हो बरं वाटतं आहे मला. त्यानंतर आता लगेचच सुमित्रा म्हणते चला आता आता कार्यक्रम सुरू करायचा आहे. सुमित्रा निघून गेल्यावर लगेचच पुन्हा आता ऐश्वर्या लताबाईला धमकावते, याद राख जर काही बोललीस तर. आणि इकडे मात्र आता तोंड बंद ठेवायचं असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. दुसरीकडे आता घरामध्ये पूजेची तयारी सुरू असते. गुरुजी मात्र आता सगळ्यांना पूजाविधी सांगत असतात. इकडे आता सारंग सुद्धा फोटो काढत असतो, तर दुसरीकडे शर्वरी सुद्धा सेल्फी घेत असते. तेवढ्यात आता सगळेजण कार्यक्रमाच्या उत्साहात असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कार्यक्रम सुरू असतो आणि सगळेजण छान कार्यक्रम एन्जॉय करत असतात. परंतु आता लताबाईला कळालेलं असतं की जानकी तिची मुलगी आहे. दुसरीकडे आता खेळ खेळताना मात्र सुमित्रा म्हणू लागते का गं सुनबाई तू हे घर तोडतेस का? तर तेवढ्यातच आता पुढे लताबाई येते आणि जानकीच्या चेहऱ्यावरनं मायेने हात फिरवते आणि म्हणू लागते की आज होणार मायलेकींची भेट. तेवढ्यात मात्र ऐश्वर्याचा संताप होतो आणि ती मात्र ते झुंबर ओढते आणि हे आता जानकी बघते. त्यामुळे आता जानकीच्या अंगावर झुंबर पडणार म्हणून ऐश्वर्या खूप खुश होते. तर दुसरीकडे आता जानकी लताबाईला वाचवण्यासाठी आता लताबाईलाही लांब ढकलते आणि स्वतःही दुसरीकडे जाते. इकडे मात्र आता जानकी आणि लताबाई ह्या दोघींनाही मायलेकींचं सत्य कळालेलं असतं आणि आता ऐश्वर्याचा प्लॅन मात्र फ्लॉप झालेला आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.